बघूया कुठला संघ तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होतो आहे. पुढचा चेंडू यावेळेला हलका कनेक्ट झाला आहे आणि अशा रीतीने हा सामना वावे जांभूळवाडी संघाने जिंकलेला आहे. वावे जांभूळवाडी हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. त्याचप्रमाणे तळवट ग्रामीण स्टार, तुम्ही आलात, दोन सामने खेळलात, तुमचेही हार्दिक आभार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तळवट ग्रामीण स्टार आपलं सन्मानचिन्ह घेऊन जायचं आहे. सामन्यातील सामनावीर बघूया कोण होत आहे आणि नक्कीच नवीन लढत होईल. चोरवणे गडकरवाडी गावठण विरुद्ध मानाई माता कुरवल. तर नक्कीच
काय कामगिरी केली तेजसनी?
अठरा चेंडू तेवीस धावा काढून एक चांगली धावसंख्या, मजबूत धावसंख्या रचल्याबद्दल वावे जांभूळवाडीचा सलामीवीर तेजस याचे मॅन ऑफ the match म्हणून निवड झालेली आहे. तरी तेजस यांनी पुढे येऊन आपली आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. तर चला नवीन सामना आता आपण खेळायला जातोय.
कोण घेते फिल्डिंग? हो हो, येस येस येस. फिल्डिंग कोण घेतंय?
तर चला तेजस यांच्या जोडीला आम्हाला एक पंच पाहिजे आहे. तळवट ग्रामीण स्टार एक सामना जरा पंच कोणतरी घ्या आम्हाला. तळवट ग्रामीण स्टार एक सामन्यासाठी पंच द्या. शेखरजी एक सामन्यासाठी पंच द्या, नाहीतर पाली उपालेवाडी तुमच्यामधलं एखादं द्या. संदेशजी तुमच्याकडे असलं तर द्या. एक मॅच करू, मग नंतर येतील, आता जेवायला गेलेले येतील. वावे जांभूळवाडी जेवण तुमची वाट बघताय. वावे जांभूळवाडी समोरच आहे घर, जास्त लांब नाही आहे आणि वाढणारी सुद्धा तुमची वाट बघतायत. वावे जांभूळवाडी तुम्ही जेवून या.